पंढरपूर शहरातील नागरिकांना महत्त्वाची बातमी. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. पंढरपूर शहराला होणार एक दिवसाआड पाणीपुरवठा. पंढरपूर नगर परिषदेने केले महत्त्वाचे आवाहन. पंढरपूर शहराला दगडी पुलाजवळ असलेल्या बंधाऱ्यामधून पाणीपुरवठा केला जातो, परंतु सद्यस्थितीमध्ये उजनी धरण पाणलोट क्षेत्रामध्ये चालू वर्षामध्ये पर्जन्यमान कमी झाल्याने उजनी धरणातील पाणीसाठा कमी झालेला आहे. उजनीची पाणी पातळी लक्षात घेता पंढरपूर शहरातील पाणी पुरवठ्यामध्ये कपात करणे आवश्यक आहे. तसेच दगडी पुलाजवळील असलेल्या बंधाऱ्यामध्ये चाळीस ते पन्नास दिवस पुरेल इतकाच पाणी साठा उपलब्ध आहे. त्यामुळे पंढरपूर शहराला एक दिवसाआड पाणी पुरवठा करण्याचा निर्णय पंढरपूर नगर परिषदेने घेतलेला असून दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी रुळाच्या खालील बाजूस व दिनांक तीस जानेवारी दोन हजार चोवीस पासून रेल्वे रुळाच्या वरील भागाला पाणी पुरवठा होईल. त्यानंतर दररोज एक दिवसाआड पाणी पुरवठा होणार आहे. तरी पंढरपूर शहरातील सर्व नागरिकांनी पाण्याची सद्यस्थिती पाहता काटकसरीने पाण्याचा वापर करावा, असे आवाहन पंढरपूर नगर परिषदेचे मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत जाधव यांनी केलेले आहे. पहा नेमकं काय म्हणाले डॉक्टर प्रशांत जाधव.
उजनी धरणातील कमी पाणीसाठा आणि सध्याची टंचाईग्रस्त परिस्थिती लक्षात घेता नगरपालिका प्रशासनाने संपूर्ण पंढरपूर शहरामध्ये एक दिवसाआड पाणी पुरवठा करण्याचा निर्णय घेतलेला आहे. सध्या आपला जो दगडी पुलाजवळील बंधारा आहे या ठिकाणावरून नगरपालिकेला पाणी पुरवठा होत असतो. हा पाणी पुरवठा जो आता सद्यस्थितीचा साठा आहे हा एक दिवस आड केला तर साधारण चाळीस ते पन्नास दिवस पाणी पुरेल. तसेच शासनाकडून एप्रिल महिन्यानंतर जे काही धोरण होईल त्याच्यानुसार पाणी सोडण्याचे संकेत आहेत. तरी सर्व नागरिकांना एक आवाहन करण्यात येत आहे की आपल्याकडे पाण्याचा सोर्स हे एकच असून ते पाणी अपव्यय न होऊ देता जपून वापरावे, असं मी या माध्यमातून आपण सर्वांना आवाहन करत आहे.
पाणी साठा कमी झाल्याने पंढरपूर शहराला होणारा पाणीपुरवठा कपात करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यामुळे पंढरपूर शहराला एक दिवसाआड पाणीपुरवठा करण्यात येणार असल्याची माहिती मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत जाधव यांनी दिलेली आहे. त्यामुळे जास्तीत जास्त नागरिकांना पाणी पुरवठ्याबद्दल माहिती होण्यासाठी नागरिकांनी सदरचा व्हिडिओ शेअर करावा. धन्यवाद.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.